हॅलो, आज आपण मस्त चमचमीत अशी मसुरीची आमटी बनवतोय. ते कुकरमध्ये मी मोड आलेले मसूर घेतले, त्यात एक ग्लास भरून पाणी घातले. तर गॅस पेटवूया. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद हे घालून मस्त असं मिक्स करून घेतले. आता आपण झाकण लावून त्याला छान अशा दोन शिट्ट्या करून घेऊया आणि मसूर उकडून घेऊया. दुसरीकडे पॅन घेतला आहे मी. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि ते त्याच्यानंतर त्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तो छान असा खरपूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा मस्त खरपूस भाजला की त्याच्यानंतर पाववाटी त्याच्यावर सुकं खोबरं घालायचं आहे आणि दोन्ही एकत्र करून छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थंड करून घ्यायचं आहे, खूप मिक्सरमध्ये घातलं ते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर घेतली, आलं लसूण पेस्ट घेतली आणि याची आपण छान अशी बारीक पेस्ट करून घेऊ, वाटण करून घेऊया. दुसरीकडे कढईत तेल घेतले, तेल गरम करायला ठेव ठेवायचं. चार चमचे तेल घातले आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि कांदा घालून ते कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा छान मऊ पर परतला की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टॉमॅटो घालायचं आहे. कढीपत्ता देखील घातला आहे मी, कढीपत्ता विसरले होते, त्याच्यानंतर नंतर घातला आहे. आता त्याला बारीक चिरलेले मस्त तसं टॉमॅटो घालायचं आहे. टॉमॅटो घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, थोडं नरम होण्यासाठी, टॉमॅटो छान सॉफ्ट होण्यासाठी. आणि पाववाटी पाव चमचा हळद घेतली, दोन चमचे लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे. तो छान व्यवस्थित एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर देखील घातली आहे फोडणीमध्ये. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे वाटलेलं जे वाटण आहे कांदा लसूण खोबऱ्याचं ते छान व्यवस्थित त्याच्यामध्ये घालूया. व्यवस्थित छान एकजीव होईपर्यंत परतायचं आहे. मस्त असं एकजीव झालं पाहिजे. त्याच्यानंतर वाटणातलं जे पाणी होतं भांड्यातलं ते देखील थोडंसं घातले, त्याच्यामुळे म्हणजे वाटण करपू नये म्हणून. आणि तेल सुटेपर्यंत त्याला छान असं वाफवून घ्यायचं आपल्याला, तेल सुटेपर्यंत. बघा मस्त असं तेल सुटलं आहे आता. आणि तेल सुटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो उक उकडवून घेतलेला मसूर होता आपला तो देखील त्याच्यात घालायचा आहे. थोडासा मी साईडला काढून घेतला आहे, जो मला थोडासा हवा होता असाच म्हणून. आता छान व्यवस्थित एकत्र करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पातळ घट्ट हवं आहे तसं त्याप्रमाणे गरम पाणी त्याच्यामध्ये मिक्स केले. आता आपण चव घेऊया किती मीठ आहे वगैरे, आणि मग चवीप्रमाणे थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर व्यवस्थित छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि ढवळून घेतल्याच्या नंतर छान एकजीव झाल्यावर त्याच्यात थोडंसं कोकम घालायचं आहे, म्हणजे ते आपल्याला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल. दोन तीन कोकम घातलेत मी. मस्त हलवून घेऊया आता, त्याला ढवळून घेऊया. आणि याला पाच मिनटं छान अशी उकळी यायची, झणझणीत अशी उकळी आली पाहिजे मस्त. त्याच्यावर तरी देखील आली आहे बघा छान. आणि आता सर्वात शेवटी आपण त्याला कोथिंबीर घातली आहे आणि मस्त अशी आपली झ चमचमीत अशी मसुरीची आमटी तयार आहे.